11वा आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं महापालिकेनं महापालिका उद्यान आणि वृक्षमित्र फाउंडेशन तसेच काही NGOच्या आणि केळी संशोधन केंद्राच्या संयुक्त विद्यमानाने या परिसरामध्ये 501 झाडं लावण्याचा आजचा आमचा प्रोग्राम होता. तो माननीय जिल्हाधिकारी राहुलजी कर्डिले साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज पार पडलेला आहे. या ठिकाणी 501 झाडं आम्ही वृक्ष लावणारच आहोत. त्यासोबतच आमच्या क्रीडा विभागामार्फत 5000 झाडं जे लिंबाचे झाडं आहेत, जे जास्त ऑक्सिजन देणार आहेत, ते त्यांनी 2 वर्षापासून संगोपन करून आज सर्व नागरिकांना देण्याचं ठरवलेलं होतं. त्याचंही आपण आज लोकार्पण केलेलं आहे. ते झाडं उद्यापासून लोकांनाही उपलब्ध होणार आहेत. अशा पद्धतीनं महापालिका जे 26,000 झाडं यावर्षी लावणार आहे त्याचं उद्दिष्ट पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून महापालिका कार्यरत आहे. शहरातील सर्व वृक्षप्रेमींना आव्हान आहे की त्यांच्याकडे जिथंही मोकळी जागा असेल त्या ठिकाणी वृक्षासोबतही लावण्यासाठी मनुष्यबळ हे आम्ही पुरवठा करून फक्त तुम्ही हमी द्यायची आहे की आम्ही तेच वाढवणार आहोत. एवढ्यावरती आपण सर्व मिळून हरित नांदेड करण्यासाठी सर्वांनी आपण एकत्रित प्रयत्न करूयात असं मी आवाहन याद्वारे करत आहे.
मी वृक्षमित्र संतोष मुगटकर. आज हरित नांदेड अभियानाअंतर्गत आपण आणि योग दिनाच्या औचित्य साधून आपण आज एक 501 वृक्ष लागवड ह्या केळी संशोधन केंद्रामध्ये हा उपक्रम राबवित आहोत. आता आपलं लागवड सुरू आहे. 500 खड्डे आपण काल केले आणि आदरणीय जिल्हाधिकारी राहुल कर्डिले सरांच्या मार्गदर्शनाखाली या वर्षीची वृक्ष लागवड सुरू आहे. सोबतच महेशकुमार डोईफोडे मागच्या वर्षीपासून पण आपल्याला सहकार्य करतायत. 25,000 वृक्ष लागवडीचं मागच्या वर्षीचं उद्दिष्ट आणि या वर्षीचं 26,000चं उद्दिष्ट, अशा पद्धतीने हे कार्य सुरू आहे. प्रत्येक नागरिकाला माझं आव्हान आहे की वृक्षमित्र फाउंडेशन मागील 6-7 वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करत आहे. आमच्यासोबत अनेक सामाजिक संस्था जोडलेल्या आहेत. आपणही या एक छोट्याशा कार्यामध्ये आपलाही सहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे. थोडीशी परिस्थिती बिकट झालेली आहे. नांदेड शहराचं हरित क्षेत्र वाढवणं आपल्याला अत्यंत आवश्यक झालेलं आहे. शहराचं तापमान वाढते आहे. प्रत्येक पर्यावरण ज्या समस्यासाठी वृक्ष लागवड हा एकमेव उपाय आहे आणि आपण प्रत्येकाने याच्यामध्ये साहेबांनी सांगितलं की आपण आव्हान करा, सार्वजनिक ठिकाणी आपण कुठेही झाडं द्यायला तयार आहोत. झाडं वृक्ष भेट देऊन खड्डे करून आम्ही तुम्हाला लागवड करून देऊ. फक्त संगोपनाची जबाबदारी आपण सर्वांनी घ्यायची आहे. प्रत्येकाने एक वृक्ष लागवणं जरुरी आहे. म्हणूनच आम्ही म्हणतो आहोत एक व्यक्ती एक झाड, आणि आपण यामध्ये अवश्य सहभाग घ्यावा. आपण तर काम करतोच आहोत, पण प्रत्येक जणांनी मिळून जर काम केलं तर नांदेड शहर हरित होण्यासाठी काही वेळ लागणार नाही. सर्वांनी या कार्यक्रमामध्ये यावं, सहभाग घ्यावा अशी विनंती करतो. धन्यवाद. ही जी 501 झाडं आपण इथं लावत आहोत ती झाडं ही इथल्याच एका वृक्षाच्या निंबोळीपासून बनवण्यात आलेली आहेत. कडुनिंबाची झाडं आहेत, आपण बघत असाल इथं झाडं आहेत उपलब्ध. तर त्या झाडांना या उद्या आपल्या इथल्या जे क्रीडा विभागाचे अधिकारी आहेत त्या सर्व कर्मचाऱ्यांनी आणि रमेश चौरे यांनी हे मिळून आज खरं तर जन्मदिवस होता आयुक्त साहेबांचा, तर त्यांच्या निमित्त त्यांनी या आम्हाला आणि आयुक्त साहेबांना भेट दिलेली आहे. तीच 500 वृक्ष एक वृक्ष इथे लागवड होत आहेत त्यामधली आणि ह्याची संपूर्ण जबाबदारी केळी संशोधन केंद्राचे डॉक्टर शिवाजी शिंदे यांनी घेतलेली आहे. अशा ज्या ज्या जागी जे जे या संगोपनाची जबाबदारी घेतील त्या प्रत्येक जागी आपण झाडं वृक्ष लागवड करून द्यायला तयार आहोत. आपल्या सर्वांना आव्हान आहे की या वृक्ष लागवड मोहिमेमध्ये आपला सहभाग घ्यावा. धन्यवाद.